सरवड, तालुका जिल्हा धुळे आटला गावना गावगुंडासनी जातीवाचक शिव्या करत गौतम गवळीले मारहाण करी. हा डोळ्याने गौतम आंध्याय आणि गौतमले या गावगुंडासनी चांगल्याच प्रकारे मारहाण करी. काही बदनामीना कारण थईन काही विषय होता, त्या विषयना कारण थईन त्याले घरमा घुशीसन त्यांना मायबापसले सुद्धा यासनी मारहाण करी. सोनगीर पोलीसमा गुन्हा दाखल करीसन तरी सोनगीर पोलीस त्यासले अटक करी नी रायनात. सोनगीर पोलीस यासले पाठबळ दिराना का या गुन्हेगारसले? त्या गुन्हेगारसनी त्या गौतम गवळीना घरवालासले गावमा बहिष्कार टाकी दिना. काय करानं सोनगीर पोलीस स्टेशन डोळ्याला बसेले का? यानावर ताबडतोब कारवाई व्हायला पाहिजे होती आणि त्या कारवाई व्हयनी रायनी म्हणीसन या गावगुंडासले जास्त संधीना फायदा उचली रायनात. म्हणीसन काही तरुण या घटनाना निषेधना अर्थ धुळे कलेक्टर ऑफिसर त्यासनी निवेदन दिसन आंदोलन कर आणि या गुन्हेगारसले ताबडतोब अटक करा आणि त्यासनावर अॅट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करीसन त्यासले ताबडतोब अटक करा अशी मागणी व्हई रायनी. कारण की अजून काही या महाराष्ट्रमा अजून काही काही ठिकाणी जातीवाचक काही जात नाही असं दिखी रायनं. यानं कारण एकच राहणं की याले फक्त पाठबळ देणार पोलीस प्रशासन ठरी राहणं का असं बी देखामा ई रायनं. कारण की या घटनाले 4-5 दिवस उलटीसन सुद्धा या आरोपीसले अटक का बनी वई रायनी आणि त्यांनाच फायदा उचलीसन त्यासनी गावमा या गौतम गवळी यासनावर बहिष्कार टाकीसन त्यासले गावमा कुठली वस्तू द्या आणि किंवा कुठलाच दयन द्यायला जाऊ द्या आणि असं त्या करी रायनात. तर लवकरात लवकर पोलीस शासन यासनी या गावगुंडासले अटक करीसन गौतम गवळी यासले न्याय द्यायला पाहिजे, नाहीतर पुढला काळमा मोठं आंदोलन आंबेडकर चळवळी कारानं सांगी रायनात. बोली खानदेश मराठीसाठी Sandip tribhuvan, Dhule.
गौतम गवळे नावाच्या एका तरुणावर, जो तरुण डोळ्याने आंधळा आहे, त्या तरुणाला फक्त संशयावरून, बदनामीच्या संशयावरून मारहाण करण्यात आली. मारहाण करून फक्त तिथपर्यंत थांबले नाही, तर त्याच्या आईला, म्हाताऱ्या बापाला, त्यांना सुद्धा मारहाण झाली. घरामध्ये असलेला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता, त्या फोटोकडे बघून जातीवाचक शिव्या करण्यात आला, त्याला जातीवाचक शिव्या देण्यात आला. या सगळ्या प्रकरणामध्ये सोनगीर पोलीस स्टेशनला अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होऊन 6 दिवस होऊन गेले, आजचा सातवा दिवस आहे, अजून सुद्धा एकाही आरोपीला अटक झालेली नाही.
आरोपी जेवढे पण आहेत तेवढेही गावामध्ये मोकाट फिरत आहेत, तरी सुद्धा पोलीस कुठलीही ॲक्शन घ्यायला तयार नाही. सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचं जे शिष्टमंडळ आहे ते काल सोनगीरच्या पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी भेट दिली, तेव्हा ते पोलीस स्टेशन मधले जे अधिकारी आहेत ते म्हणतायत की ह्या गुन्ह्याचा जो तपास आहे तो DYSP साहेबांकडे आहे, म्हणून आम्ही काही करू शकत नाही. हे पूर्णपणे उडवाउडवीचे आणि पळ काढण्याचे उत्तर पोलीस अधिकारी देत आहेत. या प्रकरणामध्ये कोणतीही ठोस पावलं उचलण्याची त्यांची इच्छाशक्ती दिसत नाही. याच्यात पार्श्वभूमी अशी आहे की सरवड गावामध्ये दिवाळीच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मोठं फलक लावलं आणि त्या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करत होते आपले दलित बांधव. त्यावेळेस त्या आनंदोत्सव साजरा करण्याच्या वेळेस सुद्धा तिथे वाद झाला फटाके फोडण्याच्या वादावर. या वादाची जी बैठक आहे ती पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचली. त्याच्यानंतर समझोता झाला. समझोता झाल्यानंतर सरवडच्या ग्रामस्थांनी गावामध्ये बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये सामाजिक बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केला. सामाजिक बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न केला, काही लोकांनी विरोध केला, तरी सुद्धा तिथल्या काही लोकांनी दलित जेव्हा चक्कीवर दळण दळायला गेले त्यांना परतून लावलं, दूध घ्यायला गेले तेव्हा परतून लावलं, शेतामध्ये जेव्हा शेतमजूर आपल्या कामासाठी गेले त्यांना सुद्धा जातीय शिवीगाळ करून परतून लावलं. अशा सगळ्या घटना सरवड गावामध्ये घडत आहेत. या सगळ्या घटनांचं गांभीर्य ओळखून सत्यशोधक विद्यार्थी संघटना, सत्यशोधक जनआंदोलनाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देत आहोत की याच्या संदर्भामध्ये ठोस पावलं उचलली गेली पाहिजे, आरोपींना अटक झाली पाहिजे.